नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मिरची आणि लिंबाचं मिक्स लोणचं बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथं मी ही आपली गावरान लिंब आहेत, ती मी 10 ते 15 मोठी मोठी लिंबं घेतली होती. त्याचे असे मी मोठे मोठे काप करून घेतले. एका लिंबाचे 8 भाग करायचे आपल्याला. आणि इकडं जी बुटकी काळी मिरची येते ती मिरची घेतली 100 ग्रॅम आणि त्याचे असे लांब लांब काप करून घेतले. तिखटवाली मिरची आहे. आणि त्याच्यासाठी बाकीचं साहित्य बघूयात आपण. तर इथे मी 150 ग्रॅम घरचीच मोहरी मिक्सरला बारीक करून त्याची डाळ करून घेतली आहे. मीठ घेतलं आहे 4 चमचे, मेथी दाणे घेतले आहे 2 चमचे, हळद घेतली आहे 2 चमचे, जिरं घेतलं 1-1.5 चमचा, धने घेतले 4 चमचे. प्रमाण सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. आणि काश्मीरी लाल तिखट, हे तिखट नसतं म्हणून मी कलरसाठी घेतलं आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर घ्या, नको असेल तर स्किप करू शकता. 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, सालासहित ठेचून घेतला आहे. हिंग घेतला 1 चमचा. आणि जो आपला लोणच्याचा तयार मसाला येतो तो मी 3 ते 4 चमचे घेतला आहे, तो सुद्धा ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर घ्या, माझ्याकडे आता होता म्हणून मी घेतला. तर चला आता आपण पुढे काय करायचं ते बघूयात. तर आपल्याला धने, मेथी आणि जिरे पहिल्यांदा थोडं गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही उन्हामध्ये सुद्धा गरम करून घेऊ शकता. आपल्याला कढई हलकी गरम करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा त्याच्यामध्ये धने घालूयात. थोडे हलका सुगंध येईपर्यंत आपल्याला धने परतून घ्यायचे. अगदी 2 मिनिटं आपण धने भाजून घेतलेत, काढून घेऊयात. त्याच्यातच आता आपण जिरं घालूयात. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून आपल्याला हे जिरं हलकं भाजून घ्यायचं आहे. अगदी हलका सुगंध यायला लागला की सगळं एकत्र आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडीशी मेथी, 1-2 चमचे मी आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे मेथी घेतली आहे, ती सुद्धा हलकी भाजून घ्यायची आहे.
मेथीसुद्धा हलकी भाजून घेतली. जास्त भाजली की मेथीचा कडवटपणा जास्त लागतो. सगळं साहित्य आपल्याला थंड करून मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवूया. तर मी इथे अर्धा लिटर तेल घेतलं आहे. हे तेल आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. अगदी झटपट असं होतं हे लोणचं. छान असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे तेल. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण हे वाटण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर तेल छान गरम झालंय, आपण लसूण टाकून बघूयात. छान तेल गरम झालंय. आता मी इथं गॅस बंद करते आणि सगळ्या लसणीच्या पाकळ्या आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत. छान कुरकुरीत होईपर्यंत. आणि जो आता आपण मसाला केला होता त्यातला अर्धा मसाला मी तेलात घालणार आहे. मोहरी घालायची आहे आपल्याला. थोडीशी मोहरी मी ठेवली आहे मागे त्याच्यामध्ये घालण्यासाठी. हिंग घालायचं आहे. आणि छान असं आपल्याला हे तेल थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं लाल तिखटसुद्धा घालूया, म्हणजे दिसायला लोणचं छान दिसतं. आणि छान पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला लोणच्यामध्ये वापर नाही करायचा आहे, नाहीतर मग जास्त दिवस लोणचं टिकत नाही. हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची कृती बघूया. तेल थंड होतं आहे तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य एकत्र करून घेऊयात. तर लिंबामध्येच मी मिरच्या घालून घेते आणि त्याच्यामध्ये आपण आता जे साहित्य ठेवलं होतं, थोडीशी मोहरी, धने जिरा आणि मेथीची पावडर, हळद, लोणच्याचा तयार मसाला, मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण शक्यतो जास्त करायचं आहे आपल्याला. हिंग आणि काश्मीरी चिली पावडर घ्यायची आहे, कारण ती तिखट नसते, त्याच्यामुळे आपण काश्मीरी चिली पावडर वापरली आहे. आणि हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं तेल आपण जे केलं होतं ते थंड झालंय. तर आता थोडंसं आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. छान खार तयार होतो त्याचा. सगळं घालायचं आहे आपल्याला असं. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान दिसतंय. आणि एक छान कोरडी करून बरणी घेतली आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल आधी घालायचं आहे. आणि लोणचं भरून घ्यायचं आहे. अजिबात स्वच्छ बरणी पाहिजे, अजिबात आपल्याला त्याला तेल किंवा पाणी लागलेलं नसलं पाहिजे. व्यवस्थित सगळं लोणचं आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर छान असं आपण बरणीत लोणचं भरून घेतलं आहे, बघू शकता. तर ह्याला आपण आता वरतून व्यवस्थित नीट करून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्रा मसाला जो वरती लागला आहे तो स्वच्छ कपड्याने आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. आणि जसं जसं हे लोणचं मुरत जाईल तसं तेल वरती येत जाईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा तेल गरम करून गरम करून थंड करून घाला. मला वाटलं तर मी थोडंसं घालणार आहे, थोडंसं एक छोटी वाटीभर. तर हे बघा, असं व्यवस्थित आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्याला वरतून जे एक्स्ट्रा मसाला लागला आहे तो पुसून घ्यायचा आहे. तर बघा, छान असं आपलं लिंबाचं लोणचं रेडी झालं आहे. 1-2 आठवडे याला छान मुरत ठेवल्यानंतर लोणचं खायला घेऊ शकता, कारण ही घरगुती जी गावठी लिंब होती त्याची साल थोडी जाड असते, कागदी लिंबाची साल थोडी पातळ असते, त्याच्यामुळे मुरायला थोडा जास्त वेळ लागतो. तर तुम्हाला आजचा आपला हा लिंबू आणि मिरचीच्या लोणच्याचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.